नमस्कार, मी मिस्टर बिरुदेव खांडेकर आणि ह्या मिसेस स्वाती खांडेकर तुमच्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. तर तुम्ही आता आम्हाला बघायचं सोडून दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पण बनवायची इच्छा होत.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? आपण मजेतच आहे का? हाय करा ना फ्रेंड्स ना आपल्या.
हाय हाय.
काय झालं, बोलच ना तुम्ही. काय
काय बोलू?
नाराज स्वर येतोय तुमचा, काय होतंय नक्की? नाराज आहात का तुम्ही?
नाही बाबा.
व्हिडिओ काढायचे का नको मग?
काढा की.
नक्की का? काय लास्ट व्हिडिओ तर बघितलाच नाही जास्त लोकांनी.
मग काय,
आवडेल ना लोकांना आपला कंटेंट.
कंटेंट आवडे ना, चांगला चांगला कंटेंट आवडत नाही लोकांसनी. देवाधिकाचा दाखवते तू, तू दाखव ना भांडणं बिंडणं जरा अशी काहीतरी कर ना माझ्यासोबत.
भांडणं कर भांडणं करायचं नाही करू का? मला नाही येत भांडणं करायला, तुम्हाला शिकवावं लागेल मला.
हम्म. त्याशिवाय चालायचं नाही तर व्हिडिओ.
भांडणं बघायला आवडतात का लोकांना?
काय माहीत नाही हो मला, काय आवडतं काय माहिती.
लास्ट व्हिडिओ कृष्णाचा खरं तर चांगला बनवलेला आपण, इस्कॉन टेम्पलचं पूर्ण दाखवलेलं हे का नाही?
हम्म.
पण बघितलाच नाही तो जास्त.
टक्कल लय पडला बाबा मला,
आता कटिंग करून आले ना तुम्ही, म्हणून तसं वाटतंय तुम्हाला.
दिसायला लागला ना टक्कल लगेच.
मग तुम्ही कटिंग करून आले म्हणून दिसतोय.
केसात झाकून जात होता ना पहिलं.
बर, किती दिवसांनी व्हिडिओ काढताय मग आज? लई मोठा ब्रेक दिला.
एक वर्षाने काढतो, एक वर्ष.
कोणाचा फोन आला?
हॅलो.
कोणाचा फोन होता हो?
ओ कोणाच फोन होता म्हणजे?
फोन कोणाचा होता?
अरे कामावरचे असते फोन, कोणाकोणाचे येत असते.
नाव तर मला तिथं मुलीचं दिसलं ट्रू कॉलरला.
हम्म. असं नसते जमत, त्यांना खरं नाही वाटत.
मग कसं मग कसं जमते? आता तुम्ही म्हणले ना भांडण करायचं, आता भांडणाला टॉपिक शोधून काढला ना मी.
हम्म. बर बर. मग
काय होतंय तुम्हाला? सरळ बसा की.
कंबर दुखते गाडीवर बसून.
बघा सोफ्यावर कसे बसतात.
अरे कंबर दुखते गाडीवर बसून.
होय काय?
हम्म.
मग अजून
काय नाही,
काय विशेष?
काय बघते माझ्याकडे? आ सर्दी झाली पावसाने.
काय होतंय? हा काय?
वय वय.
आज आई अण्णांचा फोन नाही आला हो.
काय माहिती आज कशी काय.
तुम्हाला आलता का? आजी आजी कधी यायच्यात?
मग आजी उद्या येतो म्हणली होती ना.
फोन नाही केला आजींना बी परत.
आह. बोला.
काय बोलू?
काय असंच बनवते व्हिडिओ, टॉपिक नाही होय काय आज?
टॉपिक काय? भांडणाचा टॉपिक आहे ना.
भांड की मग.
तुम्ही सुरुवात करा मग मी भांडते.
बर भांडतो मी.
कोणाचे मेसेज येत असतात तुम्हाला सततच?
ग्रुपवर
चेक करावा लागतोय का मला फोन?
कर कर.
द्या बरं
हम्म.
पासवर्ड सांगा फोनचा.
पासवर्ड माहित नाही काय तुला?
काय बरं पासवर्ड माहिती आहे की मला?
माहिती आहे माहिती आहे.
चेक करते थांब आता तुमचा फोन.
काय माझं आता काय नाक दाखवते का शिंबूड कसा आलाय ते?
शेंबडे तुम्ही म्हणून तुम्हाला दाखवते
शिंबडेच आहेत आम्ही.
कसे बसलेत सोफ्यावर.
हा बस का?
हा आता बघा कसे व्यवस्थित दिसताय.
होय होय.
मग अजून
काय नाही. तर बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जायचं का मग बाहेर? आता तुम्ही मला तयार केलंय, आता कुठेतरी घेऊन जावं लागेल तुम्हाला मला.
नाही नाही बाहेर नाही काय नाही, काय रोज रोज बाहेर.
घेऊन जावा की हो, मी रोज घरातच असते ना.
हम्म.
तुम्ही जाता एकटे बाहेर, मी घरीच असते.
होय होय. हम्म.
असते का नाही?
असते असते.
मग मग काय?
मी काल व्हिडिओ बनवायला लागलो होतो तर लगेच कट केला बघा व्हिडिओ.
हम्म. अहो मी गाऊनवर बसले होते, मग परत कमेंट्स येतात मग.
कमेंट वाईट कमेंट करते.
मग आणि तुम्हाला नाही कोण काय बोलत, मलाच नावं ठेवतात लोक.
मी सज्जन आहे ना,
मी मी नाही का?
ते कमेंट कमेंट करणाऱ्यांसाठी मी लय सज्जन आहे ना, मग त्यांना माहीत त्यांना माहिती आहे मग मी काय करू शकेल.
अच्छा, माझ्यासाठी माझ्यासाठी नाही आहेत का? आणि मी नाही आहे का सज्जन?
काय माहित नाही बाबा, पडू दे.
टक्कल पडलं रे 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 रे.
ते केस लयच बारीक केले त्यामुळे तसं दिसतंय.
वय झालं तुमचं आता,
हम्म.
वय झालं वय झालं.
हो द्या हो द्या.
काय मग काही नाही, आता मला घेऊन चला बाहेर.
मग कधी यायचा माझा चष्मा?
चष्मा कधी यायचा आहे? लावा ना चष्मावाल्याला फोन.
बेक बे बे दोन चार, बे तीक सहा, नऊ चौक आठ.
अहो चष्मावाल्याला फोन लावा.
लावला की आला नाही म्हणतोय अजून.
काय म्हणले? मग कधी यायचंय?
येईल म्हणला तासाभरात.
जरा चष्मा लावल्यावर भारी दिसतं जरा.
हम्म.
लावा जावा चष्मा.
लयच टक्कल पडला राव मला.
आता तुमचं वय झालंय तर टक्कल पडणारच ना.
केस कमी केल्यावर कळतंय टक्कल पडलाय लय. उगाच कमी केली एवढी केस.
किती निरखून बघताय स्वतःला.
माणसाने स्वतःला बघितलं पाहिजे.
एवढा व्हिडिओ काय तेवढ्यासाठी चालू केला मी, तुम्ही स्वतःला बघा म्हणून.
हम्म. हो मग काय.
काहीतरी बोलावं आपल्या व्ह्युअर्ससाठी.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी मिस्टर बिरुदेव खांडेकर आणि ह्या मिसेस स्वाती खांडेकर तुमच्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. तर तुम्ही आता आम्हाला बघायचं सोडून दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पण बनवायची इच्छा होत नाही आहे. आम्ही इस्कॉनचा व्हिडिओ ब बनवला आणि तो एक हजार पण नाही झाला, त्यामुळे आमचे एवढे मनोबल कमी झाले की आम्ही आठवडाभर व्हिडिओ बनवू नाही शकलो, एवढं म्हणून खच्चीकरण झालं.
आम्ही जरा दुःखी झालो. आमचं असं मोटिवेशनच गेलं सगळं. आम्ही गावाला जाऊन
मग काय तर म्हणलं आम्ही एवढे कष्ट करून व्हिडिओ बनवतोय, तिकडे जातोय, इकडे करतोय, पण काय चालत नाही. मग असं वाटतं,
आम्ही गावाला जाऊन मोटिवेशनचं टॉनिक पिऊन आलतो मागच्या एक महिन्याखाली.
मला असं वाटतंय प्रत्येक महिन्याला टॉनिक घ्यायला जावं लागेल गावाकडे.
तिकडं आपल्याला कोणी कोणी टॉनिक दिलं तर ताईंनी.
ताईंनी, दाजींनी, भाऊजींनी, सगळ्यांनीच.
त्याच्यानंतर मग आम्ही एक महिना राहिलं ते आमचं मोटिवेशन. मग एक महिन्यानी लास्ट व्हिडिओला व्ह्यूज नाही आले, मग आमचं सगळं मोटिवेशन डाऊन झालं आणि आम्ही एक वीक व्हिडिओ
आम्ही एक वीक चक्क एक वीक व्हिडिओ नाही बनवला, एक वीक. मला आज विचारत होते मित्र कंपनी पण तुझा व्हिडिओ कसं काही नाही तर मी म्हणलं जरा बिझी आहे रे मी, लय काम असतंय मला.
काय
ते म्हणले हा का.
काल आपण गेलतो बड्डेला, तिथं पण विचारलं ना आपल्याला व्हिडिओ नाही टाकत आहेत का?
त्यांचा पण नाही बनवला, ते पण म्हणले व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. म्हणलं आमचा मूड नाही आज.
नाही ते म्हणले, काय म्हणले एक जण तर तुम्ही ट्राय केलं होतं ना, बंद केलं.
<laughs> ट्रायच केलं होतं की मग.
मग काय, मग बंद केलं का?
मग आम्हाला एक जणाने सांगितलं एक पुस्तक येतं काय ते स्टोऱ्या, कॉमेडी स्टोऱ्या नवऱ्या बायकोच्या, ते वाचा आणि मग कॉमेडी करा.
कॉमेडी करा, नवरा बायको कॉमेडी.
जमल का तुला कॉमेडी करायला?
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला जमल का?
नाही, मला लयच भारी जमतं.
मी तेच म्हणणार होते, तुम्हाला सगळंच जमतं, मला शिकायची गरज आहे.
जमतं का नाही मित्रांनो? मला हसवाय जमतं का नाही? विथिन सेकंद विथिन सेकंद मी सगळा मूड चेंज करू शकतो माझा.
बर, मग मला शिकावं लागेल. पण आवडतील का कॉमेडी व्हिडिओज बघायला?
आवडतील आवडतील. तुम्ही सारखं विचारायचं, एकदा म्हणायचं तुम्हाला माझ्या लग्नाचे व्हिडिओ आवडतील का, एकदा म्हणायचं मी तुम्हाला असं दाखवू का, एकदा म्हणायचं मी तसं करू का, परत विचारायचं कॉमेडी करू का, करत तर काहीच नाही आहेत का नाही, सगळे सारखे नमुने यूट्यूबवर. हा, असं त्यांचं म्हणणं आहे का. ॲज अ व्ह्युअर मी त्यांची कमी <laughs> प्रतिक्रिया सांगितली.
त्यांचं पण तुम्हीच बोलताय का?
मग मी मी पण व्ह्युअर आहे ना, मी असं लोकांचे बघतो ना, त्यामुळं
सगळं तुम्हीच बोलताय. तुम्ही व्ह्युअर आहे का, म्हणजे तुमचं स्वतःचं चॅनल आहे, नक्की काय आहे तुमचं?
दोन्ही बी आहे.
म्हणजे तुम्हीच व्हिडिओ काढता आणि तुम्हीच बघता असं आहे का?
आप आप आपल्याला जमत नसते, आपण साधी भोळी माणसं आहे, आपल्याला काय जमणार आहे.
नाही नाही, तुम्हीच चॅनल.
त्याला माणूस चालाक लागतो यूट्यूबला, येड्यात माणसांना गुंतवता आलं पाहिजे असं. ते काय म्हणतात त्याला, त्यांनी आपली प्रतीक्षा केली पाहिजे की बाबा काय येणार आहे यांचं नवीन असं.
पुढे काय, आता काय, आता काय.
चालतंय, असू द्या मित्रांनो, बाय बाय. आता झोप लागली मला.
बाय बाय फ्रेंड्स. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.